अरे मेरे सिवा किसको रिवाइव मत देना. बघा बरं.
डिलीट मारतो पहिला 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 हॉटेल तसाच आहे ना,
झालं नाही
हा.
तो डिलीट मारून टाक.
हा, ते येणारच नाही बहुतेक त्याला. आता आलं हा का?
आत्ता आलं बघा.
आपण प्रॉपर केलं तर नाही.
जा बसा तिथं. मेसेज आलाय, जा बसा.
हाय मिराज, हाय हाय हाय. हाय राज, जेवला का? कुठे गेले तुम्ही? अरे आम्ही इथंच, आम्ही अर्ध्या तासापासून वाट बघतोय, पण नोटिफिकेशन मिळालं नाही कोणाला. हे परत जॉईन केलं आम्ही आता. राखी म्हटले पप्पा नोटिफिकेशन आलंच नाही. आम्ही वाट बघतोय कोणी येईन का, कोणी येईन का. 9:25ला आम्ही चालू केलंय. जेवण चालू आहे. बरं बरं, जेव जेव. आमचं जेवण झालं, आम्ही जेवून बसलो होतो इथं, माहिती का, 9:25ला.
धीरज दादा आली.
आम्ही म्हणतो कोणी येत नाही, कोणी येत नाही, असं कसं कोणी येत नाही. माझा आवाज येतो का राज? करा मेसेज करा पटापट. दोन मेंबर लाईव्हला आहेत, मेसेज करा. करा पटापट मेसेज करा. आज काय स्पेशल जेवण? उडदाची काळी डाळ आणि भाकर खाल्ली बाबा. Okay okay. तुम्हाला नोटिफिकेशन मिळालं नव्हतं का राज?
ये वाले.
करा मेसेज करा.
नहीं आ रहा नहीं.
करा मेसेज करा पटापट.
अगर डॉक्यूमेंट नहीं है क्या?
कोण कोण आहे लाईव्हला? राखी.
तू हाँ, यहीं पे करता मैं, रुक जा.
आइए, आपका इंतजार था, देर लगी आने में तुमको, शुक्र है फिर भी आए तो.
तो तेरे को चाहिए चाहिए तेरे को ये ले लेना तेरी.
आइए, आपका इंतजार था.
हाँ. हाँ तो
आजचा शॉर्ट खूप छान आहे.
नहीं आ रहा हूँ,
बरं बरं, धन्यवाद.
चलो बैठो बैठो.
कोणी आहे का नाही लाईव्हला?
सब कोण नाही, झोपा लवकर, झोपा परत लवकर उठत नाही बी. हो, झोपात.
हे हर्षा,
हा.
ये इकडे, चले बंद करून टाक.
कोण नाही यार.
हा.
काय पहिले काय करून ठेवलं होतं, काय उगाच सगळं.
तुमच्या समोर ते केलं ना सगळं शेड्यूल बिड्यूल टाकलं होतं काय?
जा कर बंद, चल जाऊ दे.
हा.